नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
ज्या प्रकारे वंचित बहुजन आघाडीने आरक्षणमध्ये वर्गीकरणच्या विरोधात भूमिका घेतली, तुम्ही का घेत नाही? कारण असं दम असेल तर ते तुम्ही घेऊन दाखवा.
नाही, एक नारा नाराही सुरू आहे, संविधान बचाव महाराष्ट्र बचाव, असा एक नारा म्हणजे श्याम मानव यांनी दिलेला आहे.
हा,
आणि एकीकडे आजच मुंबईमध्ये एकीकृत रिपब्लिकन पार्टीची एक बैठक आहे, त्याच्यात सर्व गटाटटात जे विखुरलेले आहेत आर पी आय त्यांचे सगळे नेते आहेत, परंतु प्रकाश आंबेडकर साहेबांना सुद्धा निमंत्रण गेलेलं होतं, टेंभुर्णे जे आहेत त्यांनी निमंत्रण दिलेलं होतं, त्यांनी होकारही नाही दिला आणि नकारही नाही दिला. नेमकी काय भूमिका आहे त्यांची?
मला वाटते तुम्ही पत्रकार लोक, तुम्हाला हेच कळत नाही रिपब्लिकन पक्षाची दुर्दशा, वाटचाल, त्यांनी घेतलेली भूमिका, त्यांनी लढलेले इलेक्शन, कोणत्या इलेक्शनमध्ये किती मतं घेतले, काय घेतले, ह्या पंचवीस वर्षाचा इतिहास तुम्ही पाहून घ्या. उत्तर तुम्हाला स्वतःच मिळेल की रिपब्लिकन पक्षाकडे काय आहे. आता रिपब्लिकन पक्ष तुम्ही चार लोकांना प्रमुख मानता इथे, गवई, आठवले, कवाडे आणि प्रकाश आंबेडकर. ह्या चारमधून प्रकाश आंबेडकर फक्त एकमेव नेते आहेत की ते आपली आपला पक्ष बाबासाहेब आंबेडकरांनी विचाराच्या आधारावर तयार केलेला पक्ष ते स्वतःच्या भरोशावर, स्वतःच्या मनगटीच्या ताकदीवर ते लढतात. तुम्ही काँग्रेसमध्ये जाता, कुणी शिंदेसोबत जातो, आठवले बी जे पी सोबत आहे, मग अजून कोणते रिपब्लिकन पक्ष आहे की ज्यांची ताकद खूप मोठी आहे, जी एखादा एखादा रिपब्लिकन मतदारसंघ सांगा की असं रिपब्लिकन पक्ष म्हणू शकतो की हा आमचा बालेकिल्ला आहे.
तसं नाही मी रवी भाऊ, असं नाही की तुम्हाला नाही वाटत का इतक्या मेहनतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली आणि त्यांचेच नातू प्रकाश आंबेडकर जर एकीकृत रिपब्लिकन जर तयार होत असेल, एक प्रयोग होत असेल महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका असल्यामुळे ते एकत्र यावं, नेते ते बनावे असं वाटत नाही का? प्रकाश आंबेडकर नेते असायला हवे ना त्या एकीकृत रिपब्लिकन पक्षाचे.
माझं म्हणणं असं आहे, तुम्ही पहिले सांगितलं त्या सारे जे बी एकीकृत स्वतःला म्हणून घेतात त्यांची भूमिका आजपर्यंत पाहणं तुम्ही, ते संपूर्ण इलेक्शन ह्या काँग्रेस किंवा बी जे पी किंवा शिवसेना यांच्याशी संगनमत करून ते लढत असतात. जे भेटलं एखादी जिल्हा परिषदची जागा, एखाद्या नगरसेवकची जागा ते घेऊन घेतात आणि खुश राहतात. ते उदाहरण तुम्ही जर अभ्यास केला आणि लोकांना तुम्हीच सांगा की या रिपब्लिकन पक्षाकडे उरलं काय.
म्हणजे एकूणच वंचित बहुजन आघाडी
आणि शहराचे असल्यामुळे सांगतो की जेव्हा जेव्हा महानगरपालिकेचे किंवा एखादं इलेक्शन आलं तेव्हा तेव्हा हे रिपब्लिकन गट स्वतःला म्हणवतात, ते एकत्र येतात. बाकी प- पाच वर्ष हे आपल्या आपल्या बॅनरवर आपलं आपलं काहीच काम करत नाहीत हे लोक, काहीच नाही, यांची काहीच भूमिका नाही. यांच्याकडे एक वाटही असा नाही उरला की एकेकाळी उत्तर नागपूर बाले किल्ला होता, आज काय परिस्थिती झाली रिपब्लिकन पक्षाची, काय परिस्थिती, एक नगरसेवक सुद्धा निवडून येत नाही.
निश्चितच हे आमच्यासोबत होते वंचित बहुजन आघाडी नागपूर शहराचे अध्यक्ष रविभाऊ शेंडे. वंचित बहुजन आघाडीची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही एकला चलो रे असा नारा म्हणजे वंचित बहुजन आघाडीचाच नारा आहे की हम अकेले चलेंगे, चुनाव भी लढेंगे तो अकेले लढेंगे. लोकसभा में भी, लोकसभेच्या निवडणुकीतही वंचित बहुजन आघाडी जी आहे ही एकटी लढली आणि आता विधानसभेची निवडणूक सुद्धा संभावित एकटीच लढणार असं रविभाऊ शेंडे यांनी सांगितलेलं आहे. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जे एकीकृत होणार आहे त्यांच्यासोबत जाणार की नाही जाणार हे तर संभावित म्हणजे हे प्रकाश आंबेडकर साहेबांना विचारलं एकीकृत नेत्यांनी, एकीकृत जे करत आहे रिपब्लिकन, की तुम्ही एकत्र येणार का, पण त्यांनी होकारही नाही दिला आणि नकारही नाही दिला. म्हणून वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकाही एकला चलोरे अशी निवडणुका ते लढणार आहेत. तर येणाऱ्या काळात सांगेल की वंचित बहुजन आघाडी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये किती उमेदवार आपले उभे करतात आणि विधानसभेच्या निवडणुकीत आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीत किती उमेदवारांना निवडून आणतात हा येणारा काळच सांगेल. तर आपण बघत राहा I B M T V nine news, W H news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय भीम.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं. लाइक सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.